आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात महायुतीचे सरकार आले आहे. या सरकारकडे मोठे बहुमत आहे. मात्र भारतीय जनता पक्ष संख्याबळामुळे इतर पक्षांना कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीतील शिवसेना अन्य पक्षातील माजी नगरसेवकांना आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत आहेत. मावळत्या नाशिक महापालिकेत भारतीय जनता पक्षाची स्वबळावर सत्ता होती. या पक्षाचे 70हून अधिक नगरसेवक होते. त्यामुळे महापालिकेचा कारभार करताना त्याचा फायदा झाला. परंतु सध्या या नगरसेवकांना सांभाळताना पदाधिकाऱ्यांना अडचणी येत आहेत. शिवसेना एकनाथ Shinde पक्षाने महापालिकेची तयारी सुरू केली आहे. मात्र या पक्षाकडे मोजके माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे अन्य पक्षातून नगरसेवक फोडवण्यासाठी या पक्षाने कार्यक्रम रणनीती आखली आहे. त्या दृष्टीने या पक्षाचे पदाधिकारी रोज विविध पक्षांच्या नगरसेवकांना संपर्क करीत आहेत. विधानसभा निवडणुकीत निकालामुळे विरोधी पक्षातील अनेक नगरसेवकांचे मनोबल घसरले आहे. या नगरसेवकांना विकास निधीचे आमिष दाखवून आपलेसे करण्यासाठी शिवसेना Shinde गटाला काही प्रमाणात यश मिळाले आहे, असे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर येत्या आठवड्याभरात शिवसेना Shinde पक्ष उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला धक्का देण्याची तयारी करत आहे. शिवसेना Shinde गटाने शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 3 नगरसेवक Shinde यांच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात आला आहे. यातील सिडकोच्या 2 नगरसेवकांनी त्याला दुजोरा देखील दिलेला आहे. शिवसेना Shinde पक्षाच्या आक्रमक रणनीतीमुळे भारतीय जनता पक्ष अस्वस्थ आहे. भारतीय जनता पक्षाकडे असलेल्या माजी नगरसेवकांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे या नगरसेवकांना सांभाळण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अनेक अडचणी येत आहेत. राज्यात पक्ष सत्तेवर असला तरी मोठ्या संख्येने माजी नगरसेवक असल्याने त्यांना विकासासाठी शासनाकडून निधी देणे अवघड बनले आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याबाबत पदाधिकाऱ्यांकडे असमर्थता व्यक्त केली आहे. त्याचा फायदा शिवसेना Shinde पक्षाने घेतला आहे. येत्या आठवड्याभरात आगामी महापालिका निवडणुकांसाठी हा पक्ष अधिक आक्रमकपणे भाजपसह अन्य पक्षांच्या नगरसेवकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे नाशिक शहरात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतच राजकीय रस्सीखेच सुरू झाली आहे. त्याचा लाभ महाविकास आघाडी किती घेणार याची उत्सुकता आहे. सध्या तरी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची तोंडे तीन दिशांना आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.